नमस्कार, बीबीसी स्काय न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण खेड तालुक्यातील कन्हेरसर या गावातल्या जालिंदर नगरमध्ये एका जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेलो आहोत आणि आज आपल्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय वारे गुरुजी आहेत आणि स्मार्ट शाळा कशी असावी या संदर्भात आपण खास करून या शाळेला भेट दिलेली आहे आणि आज आपण या शाळेविषयी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. वारे गुरुजी, आपलं स्वागत आहे बीबीसी स्काय न्यूज मध्ये. मला म्हणजे आपण आज सुरुवात तुमच्यापासूनच करू. मला तुमच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
जातेगाव बुद्रुक म्हणून माझं मूळ गाव आहे आणि तिथंच प्राथमिक शिक्षण आणि बाकी सगळ्या गोष्टी तिथं झाल्या. शाळेत, जिल्हा परिषदच्या शाळेतलं शिक्षण आणि त्यानंतर पदवीचं शिक्षण पुण्यात जाऊन, आणि शिक्षक व्हायची ही इच्छा मी शाळेत असल्यापासूनच होती, त्या दृष्टीने शिक्षण घेतलं आणि दौंड तालुक्यातल्या गरदरेवाडीमध्ये पहिल्यांदा शिक्षक म्हणून रुजू झालो. त्या शाळेचा पहिला दिवस माझा पहिला दिवस एकच होता. त्यानंतर तिथं ज्या होणाऱ्या ज्या घडामोडी आहेत ते शिक्षक म्हणून आम्हालाही परिपक्व करत गेलं आणि त्यानंतर खूप साऱ्या गोष्टी मराठी शाळा म्हणून मग त्यानंतर जातेगाव खुर्द असेल किंवा वाबळेवाडी असेल किंवा जालिंदरनगर असेल, ह्या शाळांमध्ये केलं आणि ह्या शाळांमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण ग्रामीण भागातल्या मुलांना मिळू शकतं ही गोष्ट सिद्ध करून दिली.
आपल्या ह्या शाळेमध्ये सुरुवात कधी
दोन हजार बावीस मध्ये या शाळेमध्ये आलो आणि <clears throat> आल्यानंतर साधारण तीन मुलांची शाळा आणि बंद करायच्या यादीत असलेली शाळा असं या शाळेचं स्वरूप होतं. त्यानंतर सात महिन्यातच फक्त जिल्हा परिषदचा अध्यक्ष चषक पुरस्कार ह्या शाळेला मिळाला. इतक्या वेगाने हे काम झालं. वाबळेवाडीमध्ये जर हे काम दोन तीन वर्षामध्ये होत होतं आणि इथं आल्यानंतर ते सात महिन्यातच झालं, तर एक फॉर्म्युला शाळा डेव्हलपमेंटचा आपल्या कडे डेव्हलप झालाय एवढं म्हणायला तो वाव होता. आणि तशा पद्धतीने मग खूप चांगल्या पद्धतीने सहजतेने लोकांना मदतीला घेऊन कशा शाळा डेव्हलप होतात असं एक मॉड्यूलच इथं उभं राहिलं. आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षाला वर्ल्ड बेस्ट स्कूल प्राईज म्हणून जी एक स्पर्धा चालते जगामध्ये, त्या जागतिक स्पर्धेमध्ये शाळेने सहभाग घेतला आणि आपल्या क्षमतेने किंवा आपल्या कामाच्या पाठीमागच्या तत्वज्ञानाने त्यांनी जगातल्या त्या जे दोनशे जज होते त्यांनाही प्रभावित केलं आणि ह्या शाळेला जगात एक नंबरची शाळा म्हणून निवडलं गेलं. साधारण असा हा या शाळेचा इथला प्रवास होता.
अच्छा, म्हणजे तुम्ही आल्यापासून पूर्वी जी शाळेची परिस्थिती होती त्याच्यानंतर आता आपण एक स्मार्ट स्कूल किंवा एक आदर्श शाळा म्हणून आज बघतोय, तर ह्या प्रवासामध्ये आता कसं म्हटलं जातं की चांगल्या कामाला नेहमी अडथळे हे येतातच, तसं तुम्हाला ह्या याच्यामध्ये काही अडचणी आल्या का आणि त्याच्यावर तुम्ही कशी मात केली?
अडचणी काही आल्या नाहीत, कारण तो एक याचा भाग, प्रवासाचाच भाग असतो. गोष्टी समोर आल्या तर आपण त्याला मार्ग काढीत पुढे जायचं असतं. त्याला अडथळे किंवा अडचणी असं संबोधणं पण चुकीचं आहे. इतक्या छोट्या गोष्टी कदाचित त्या होत्या, फार मोठ्या अडचणीमुळेच इथपर्यंत पोहोचलेलो होतो. त्यामुळे त्या अडचणी कशा हाताळायच्या आणि कशा संपवायच्या याची पण कल्पना होतीच. त्यामुळं फार काही इथं कुठली अडचण अशी उभी राहिली नाही आणि त्याचा त्रासही झाला नाही.
आता सद्यस्थितीत शाळेमध्ये कशा प्रकारचं शिक्षण दिलं जाते त्याविषयी थोडक्यात सांगा.
एक वेगळ्या प्रकारची समांतर शिक्षण पद्धती म्हणता येईल, इतक्या चांगल्या दर्जावर इथली सिस्टीम आता पोहोचलेली आहे. त्यामध्ये सेल्फ स्टडीला खूप महत्त्व आहे. विषय मित्र म्हणून एक आमचं इनोव्हेशन आहे, त्याच्यावर काम चालतं. त्यानंतर लोकसहभाग हा कोअर कन्सेप्टमधला भाग आहे प्रत्येक शाळेमध्ये, तो वाबळेवाडीला असेल किंवा इथे असेल. लोकांना ड्रायव्हर सीटवर बसवलेलं असतं आम्ही आणि शाळा आमची उभी करतो. त्यानंतर शिक्षणाच्या ज्या पद्धती आहेत, सेल्फ स्टडीला जास्त वेटेज आहे. स्वतः शिका, मित्रांच्या मदतीने शिका, तंत्रज्ञानाच्या मदतीने शिका आणि मग काही राहिलं असेल तर शिक्षकाच्या मदतीने शिका. अशा प्रकारचं एक साधारण शिक्षणाचं मॉड्यूल आहे. स्वतःच्या पातळीवर सुरू करायचं काम, मग लोक सोबत येतील, मग प्रशासन सोबत येईल, मग इतर संस्था सोबत येतील, अशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठीचा तो एक प्लॅन आहे. प्रत्येक गोष्टीला सिस्टमॅटिक पद्धतीने बसवलेलं आहे. आता मी जसं म्हटलं की फॉर्म्युला तो तयार झालेला आहे, तो फॉर्म्युला कसं काम करतो त्याची एक ही प्रतिकृती आहे इथं, असं म्हटलं तरी चालेल.
ह्या
सद्यस्थितीला आपल्या शाळेसोबत I I am Ahmedabad काम करते. I I am अहमदाबादमध्ये ही जी सिस्टीम आहे ही सिस्टीम सर्टिफाईड करते की आणि त्याच्या केस स्टडीज पण तयार करते. ते झाल्यानंतर खऱ्या अर्थाने एक जगभरातून सगळ्या लोकांचा त्याला अप्रुव्हल मिळू शकतं. आणि ही एक शिक्षण पद्धती जी ग्रामीण भागातली, ग्रामीण भागातल्या मातीतून उगवलेली अशी एक पद्धती आहे की जी सरकारी शाळांना फार म्हणजे बलिष्ठ करेल.
अशा पद्धतीची एक शिक्षण पद्धती नक्कीच सगळीकडं म्हणजे इथं विकसित होईल आणि सगळीकडं त्याचा प्रसार पण होईल.
आजपर्यंत ह्या शाळेला साधारण कोणी कोणी भेटी दिलेल्या आहेत आणि असं कोण आहे का जे लक्षात राहण्यासारखं आहे?
खूप सारे असे लोक होते. डॉक्टर विजय भटकर आले होते, ते दिवसभर होते. शिक्षण मंत्री महोदय आले होते. त्यानंतर वेगवेगळे साहित्यिक, मग त्याच्यामध्ये श्रीपाल सबनीस सर असतील, विठ्ठल वाघ सर असतील, ही सगळी मंडळी आली होती. इस्रोची लोक आली होती, आय एमचे प्राध्यापक आले होते, I I I T मुंबईची विद्यार्थी आणि रिसर्चर्स या ठिकाणी आले होते. खूप सारे अशी माणसं आहेत समाजात वेगवेगळ्या संस्थांमधून काम करणारी मोठी माणसं, मग पाणी फाउंडेशन असेल किंवा तत्सम इतर अनेक संस्था असतील, ह्या सगळ्या सगळी लोक इथं आलेली आहेत, भेट देऊन गेलेली आहेत. हे मॉडेल त्यांनी पाहिलेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न पण चालू आहे.
आता आज शासन स्तरावर सुद्धा अ, सगळ्या शाळांना एक स्मार्ट शाळा बनवण्याचं एक ध्येय डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, पण तुमच्या मते स्मार्ट शाळेची काय संकल्पना?
जी मुलांना आवडते, मुलांना पुढच्या भविष्यकाळासाठी तयार करते, ही गोष्टी ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक तर मुलांना आवडायला पाहिजे, म्हणजे खूप काम करावं लागतं त्याच्यावर. हा एक शब्द आहे म्हणजे ती काही साधी कन्सेप्ट नाही. मुलांना भविष्यासाठी तयार करते ही पण तशीच कन्सेप्ट आहे. ते भविष्यासाठी तयार करायला भविष्य काय आहे आधी समजून घ्यावं लागतं, त्या भविष्यातले आव्हानं समजून घ्यावं लागतात.
खरं.
तर त्या आव्हानाला परिपूर्ण करण्यासाठी आज काय काम सुरू केलं पाहिजे हे आपण लक्षात घेऊन तशा प्रकारची यंत्रणा शाळेत उभी करावी लागते. तर अशी मुलांना आवडणारी, भविष्यासाठी तयार करणारी अशी शाळा म्हणजे स्मार्ट शाळा असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच. आज जिल्हा परिषद शाळेकडे शासनाचा कायमच थोडासा अ, एक दुरावा म्हणता किंवा एक दुर्लक्षच झालेलं असतं, तर या संदर्भात आपली शासनाकडून काय अपेक्षा राहील?
तर मला असं वाटतं की तसं म्हणणं पण थोडंसं चुकीचं होईल. याला कारण असं, मी नेहमी आपल्या बाजूने विचार करतो. मी नेहमी मला असं वाटतं की कुणाला जर एखादी खाजगी शाळा उभी करायची असतील तर त्याच्या पुढे किती प्रश्न मोठे असतात, तर तीन प्रश्न: जागा, इमारत आणि शिक्षकांचा पगार. त्याच्यानंतर जे राहील ते छोटं छोटं असतं सगळं, सुशोभीकरण असू द्या किंवा इतर आतलं इन्फ्रास्ट्रक्चरल काही गोष्टी असू द्या. पण मोठ्या तीन गोष्टी ह्या हे खरे अवघड प्रश्न आहेत. ह्या मोठ्या तीन गोष्टी शासनाने सरकारी शाळेला इनबिल्ट दिलेल्या आहेत.
प्रत्येक शाळेला जागा आहे, कशी का होईना पण चांगली असेल, कुठं वाईट असेल, इमारत आहे आणि शिक्षक आहेत, त्यांचा पगार शासन देते.
हं.
मोठ्या गोष्टी केल्या ना, आता छोट्या छोट्या गोष्टी राहिल्या त्या गावाने उभं राहायचं, लोकांनी उभं राहायचं, त्यांनी त्या पूर्ण करायच्या.
बरं.
सगळ्या गोष्टीला शासनाकडे आपण पाहत राहतो, शासनाची ठीक आहे जबाबदारी आहे, पण विकसनशील देश म्हणून आपली काही प्रायोरिटी वेगवेगळ्या असू शकतील कुठं कुठं, पण त्यांची वाट पाहताना आपल्या पिढ्यांचं नुकसान होणार असेल तर आपण आपल्या डोळ्यासमोर ते होऊन द्यायचं का, हाही पुन्हा प्रश्न असतो. आपण उभं राहायचं, आपली शाळा म्हणून आपण ती करायची आणि आपल्या शाळा आपल्या पोरांना चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण आपल्याच गावात, ते पण मोफत, हे सुरू करून घ्यायचं, हे आपलं काम आहे.
आज अ, आता बऱ्याचशा पालकांची एक मानसिकता झालेली आहे की आता इंग्रजी ही काळाची गरज आहे म्हणून बऱ्यापैकी आता लो मुलं अ, इंग्लिश मिडियमलाच टाकण्याचं एक फॅड आलेले आहे. तर अ, या संदर्भात आपण काय सांगाल?
इंग्रजी ज्ञानाची भाषा नाही राहिलेली, ज्ञानाच्या भाषा अनेक झाल्यात आता. सहज ट्रान्सलेट करणारे जे काही ॲप आहेत त्याच्यामधून आपण सगळं ज्ञान ट्रान्सलेट करून आपल्या मराठीत पण घेऊ शकतो.
हं, हं.
हे काय इंग्रजी संवादाची भाषा आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. याचा अर्थ असा की इंग्रजीत शिकण्याची आवश्यकता राहिलेली नाही, इंग्रजी बोलता आलं पाहिजे. तर त्या पद्धतीने जर आपण विचार केला तर जिल्हा परिषदच्या शाळा पण इंग्रजी बोलायला शिकवू शकतात. वा- माझ्याच अनुभवातली वाबळेवाडी किंवा जालिंदरनगर असेल तर इथली मुलं फ्लुएंट इंग्रजी बोलू शकतात कॉन्व्हेंट स्कूलपेक्षा चांगली.
नक्कीच.
अशा पद्धतीने जर आपल्या मुलांना आपण घडवलं तर कोण्याही पालकाला अशी इच्छा पण होणार नाही की माझ्या मुलाला मला इंग्रजी माध्यमाच्या शाळेत टाकायचंय. ते जे त्याची काळजी असते, त्याला असं वाटतं की इंग्रजी बोलायला आलं तर याचं करिअर चांगलं होईल.
हं.
मग त्याला हे समजून सांगण्यापेक्षा की बाबा रे, तंत्रज्ञानाचं युग आहे, भाषा ट्रान्सलेट होऊ शकते, अशी काही गरज नाही, हे इतकं समजून सांगण्याच्या पेक्षा त्याच्यापेक्षा कमी वेळात पोरं इंग्रजी बोलायला लागतील प्रयत्न केला तर.
नक्कीच.
त्याच्यावर काम केलं पाहिजे.
मग शिक्षकांसाठी सुद्धा तुम्ही काही असं सांगू शकाल का की भावी पिढी घडवण्यासाठी त्यांनी कितपत योगदान दिलं पाहिजे?
ही जबाबदारी शिक्षकांची, आमची. ते तर दुसरं दुसऱ्यावर ढकलायचं आम्ही काहीच कारण नाही. कामच आमचं आहे, आम्हीच केलं पाहिजे आणि जबाबदारी म्हणून केलं पाहिजे. अनेक अनुभव आपल्याला आले असतील, अनेक गोष्टी घडल्या असतील, पण पुन्हा एकदा आत्मविश्वासाने उभं राहणं, आपल्या आपल्या शाळा उभ्या करणं, मॉडेल तयार करणं, त्याच्या उदाहरणं किंवा त्याचे आदर्श सगळ्यांना देणं आणि शिक्षणातून समाजाची निर्मिती कशी होईल याच्याकडे विशेष लक्ष देणं हे आमचं काम आहे आता आणि आम्हाला सगळ्यांना ते केलं पाहिजे.
मित्रांनो, नुसतं स्मार्ट शाळा म्हणून चालत नाही किंवा स्मार्ट शाळेच्या नावाखाली केवळ भिंतीवर रंगरंगोटी करून त्याचं सुशोभीकरण करून चालत नाही, तर त्या शाळेमध्ये खऱ्या अर्थाने जे मौलिक ज्ञान आहे ते देऊन आणि अभ्यासाव्यतिरिक्त अजून काही जे अतिरिक्त ज्ञान आहे, व्यवहार ज्ञान असेल किंवा इतर ज्ञान असेल, हे देऊन पुढची भावी पिढी चांगल्या पद्धतीने कशी घडवता येईल ती खरी स्मार्ट शाळा म्हटली जाते. आज वारे गुरुजी आपल्या इथे बीबीसी स्काय न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये आले, आपण त्यांचे धन्यवाद मानू. धन्यवाद सर.
Thank you.